नमस्कार मंडळी, गेंड्याच्या कातडीचं सरकार आपण निवडून दिलेले. काल कैलास नागरे यांनी आत्महत्या केली. कैलास नागरे यांनी कित्येक तरी शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळावं यासाठी उपोषण केले होते, यासाठी निवेदन दिले होते, यासाठी रस्ता रोको केले होते. अशा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. याच सरकारने त्यांना पुरस्कार दिला होता, महाराष्ट्राचा नागरिक म्हणजेच तरुण नागरिक म्हणून पुरस्कार दिला होता. अशा शेतकऱ्यांनी काल आत्महत्या केली आहे. बरं, हे तर नाही, कित्येक तरी शेतकरी रोजचे 7 ते 8 शेतकरी आत्महत्या करत आहेत. मग या आत्महत्येसाठी खरं प्रवृत्त कोण करत आहे? खरी आत्महत्या शेतकऱ्यांची आहे की सरकार यांचा जीव घेत आहे? या विषयावरती आपण बोललं पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयावरती थोडं बोललं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांचं असंही म्हणणं आहे, जे काही शेतकरी आत्महत्या करतात त्या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये मिळतात म्हणून तो शेतकरी आत्महत्या करतो. या विषयावरती सुद्धा थोडकं बोललं पाहिजे. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी राज्य सरकारने म्हणजेच फडणवीस साहेबांनी, आता असणारे मुख्यमंत्री यांनी यांच्या वचननाम्यात 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू असा निर्णय घेतला जाईल असं बोललं होतं. कुठे गेलं राजकारण? कुठे गेले 3 लाखाची कर्जमाफी? सोयाबीनचा 6,000 रुपये भाव कुठे गेला? जे काय आयात निर्यातचं धोरण होतं ते कुठे गेलं? अर्थसंकल्प अधिवेशनात तुम्ही मांडतील, काहीतरी शेतकऱ्यांची बाजू मांडतील, काहीतरी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतल्या जातील असं वाटलं होतं, परंतु कोणत्याच विषयावरती तुम्ही बोलायला तयार नाहीत. मुख्यमंत्री साहेब सुद्धा बोलायला तयार नाहीत. अजितदादा पवार, अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार सुद्धा आता बोलायला तयार नाहीत. मग एखादी शेतकऱ्यांना जर योजना लागू करायची असेल तर त्यासाठी तरतूद केली जाईल, त्या तरतुदीतून मग महाराष्ट्राची तिजोरी खाली होईल असं अजितदादा यांचं म्हणणं आहे. मग यापूर्वी तुम्हाला ज्यावेळेस विधानसभा होती, विधानसभेपूर्वी का सुचलं नाही? मग शेतकऱ्यांची फसवणूक करायची होती का? शेतकऱ्यांची कर्जमाफी 3 लाखा कर्ज 3 लाखापर्यंत करू असं आश्वासन कशासाठी दिलं होतं, असाही आता प्रश्न उभा केला जात आहे. महाराष्ट्रात रोजचे 3 ते 7 शेतकरी रोजचे आत्महत्या करत आहेत. यासाठी कोण कारणीभूत आहे? आत्महत्या तुम्हीच करायला होता, कारण तर जे काही सोयाबीनचे भाव असतील ते पूर्णपणे घसरलेले. 6,000 नाही 3,000 रुपयांनी सोयाबीन विकल्या जात आहे. सोयाबीनचे भाव ढासळलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या कापसाचा सुद्धा भाव नाही. त्याचबरोबर आता जी काही तूर असेल या तुरीला सुद्धा भाव नाही, तुमच्या हरभऱ्याला सुद्धा भाव नाही. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? बँकेचा तगादा सुरू आहे. बँक म्हणते कर्ज भरा, नाहीतर मग सक्तीने वसूल केला जाईल असंही बोललं जात आहे. मग या खऱ्या या गोष्टीसाठी कारणीभूत कोण आहे?
ज्या कैलास नागरींनी आत्महत्या केली त्या कैलास नागरीला तुम्ही पुरस्कार दिला होता. त्या शेतकऱ्यांनी कित्येक शेतकऱ्यांचे मार्ग प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्यासाठी उपोषण केले होते. ते काही ना धरण असेल त्या धरणाचं पाणी त्या शेतकऱ्यांना मिळावं, आजूबाजूच्या 10 ते 15 गावाला हे पाणी मिळावं यासाठी उपोषण केले होते. त्या शेतकऱ्यांनी आज आत्महत्या केली. खरं मग त्या घरातील जे काही कुटुंब असेल ते आज रस्त्यावर आलेले. काय वाटत असेल त्या मुलीला जिने तिचा बाप गमावला, काय वाटत असेल त्या पत्नीला जिने तिचा नवरा गमावला, आणि काय वाटत असेल म्हाताऱ्या आई वडिलाला ज्याने त्यांचा लेक गमावला. लाज वाटायला पाहिजेत आपल्याला. जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशी आपण आश्वासन दिलं आणि त्या विषयावर त्याचा आपण हात घालायला तयार नाही, बोलायला तयार नाही. मग कशासाठी जुमला केला? शेतकऱ्यांचा फायदा घ्यायचा होता तर मग शेतकऱ्यांना का फसवलं? 3 लाखापर्यंत कर्जमाफी तुमच्याकडून करणं न होत होती तर मग तुम्ही कशासाठी आश्वासन दिलं, असाही आता प्रश्न विचारला जात आहे. तुम्हाला नेमकं पाहिजेत काय? शेतकऱ्यांची आत्महत्या पाहायच्या किती, असाही प्रश्न आता विचारला जात आहे. त्याचबरोबर जे काही हुशार लोक आहेत ते हुशार लोक म्हणत आहेत, जर शेतकऱ्याने आत्महत्या केली तर मग त्याला 1 लाख रुपये मिळतात म्हणून तो आत्महत्या करतो. त्याच्याकडे पैसे नसतात, त्यांनी काहीतरी व्यक्तिगत कारण असतात, मुलीचे लग्न जोरात सुरुवात केला म्हणून ते पैसे फेडणं होत नाहीत म्हणून ते लोक आत्महत्या करतात. मग तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न करत नाही का? तुम्ही तर धामधूम लग्न करता, त्या ठिकाणी आईस्क्रीम असेल, गुलाबजामुन असेल, त्या ठिकाणी काय काय पदार्थ असेल जे आमच्या शेतकऱ्यांनी कधी नजरेने सुद्धा पाहिले नाही, तुम्ही तुमच्या लग्नात तेवढा खर्च करता. मग तुम्ही का आत्महत्या करत नाही? तुमच्या एखाद्या बिल्डिंगला आग लागत नाही का? एखाद्या दुकानात नुकसान होत नाही का? एखाद्या तुमची कंपनी असेल तिला आग लागत नाही का? मग त्यावेळेस तुम्ही का आत्महत्या करत नाही, असाही आता प्रश्न विचारला जात आहे. शेतकरी आत्महत्या यासाठी करतो की शेतकरी हा पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे आणि जे काही पिकवलं त्या पिकाला भाव मिळत नाही. मार्केटला जर विकायला गेलं तर त्याला लोकांच्या आधारानं भाव ठेवावा लागतं. जे काही माल आहे विकायला गेल्यानंतर, माल विकायला गेल्यानंतर खाली टाकलेला माल त्या ठिकाणी तुडवला जातो. त्या ठिकाणी इकडे 2 किलो तिकडे 2 किलो असा माल विकला पसरला जातो आणि जे काही भाव असेल ते त्या ठिकाणचे व्यापारी ठरवतात. यांच्या बायका कुठे कामाला जातात, यांच्या बायका कुठे रोजाना जातात, यांच्या बायका तर हवेशीर खातात, मग तुम्ही का आत्महत्या करत नाही? अहो, शेतकरीने मेल्यानंतर 1.5 लाख दिल्यापेक्षा त्याला जगासाठी 50-50 हजार त्याची कर्जमाफी केली तर तुमचं काय बिघडतं?
अहो, ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पिकवून दिलं, महाराष्ट्र सुफलाम म्हणतात, म्हणजे जे काही महाराष्ट्र असेल मला बोलता येत नाही, कारण तर शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेले आहे. अहो, ज्या शेतकऱ्यांनी पिकवलेला माल आहे त्याला विकल्या जात नाही, कोणत्याही भावाने विकल्या जातो, त्याला कोणी विचारायला तयार नाही. आज कित्येक तरी शेतकरी आत्महत्या करतात. या महाराष्ट्रातला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. त्याला फक्त आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. सरकार मायबाप, तुम्ही त्या लायकीचे ना, परंतु तुम्हाला मायबाप म्हणतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. कित्येक तरी लढे उभे केल्याशिवाय आता पर्याय नसणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरा, त्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर पाहिजे असेल तर रस्त्यावर आपल्याला उतरावंच लागणार आहे. नाहीतर मग याच्या घरातला मिळवतो आपल्याला काय फरक पडत नाही, त्याच्या घरातला मरतो आपल्याला काय फरक पडत नाही, याचा विचार सोडून द्या. कारण तर एकाच्या पाठीमागं जर आपण उभं राहिलो नाही तर मग वेळ आपल्यावर सुद्धा तीच येईल. पूर्णपणे शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. त्यासाठी आता फक्त कर्जमाफीचा पर्याय असणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सोयाबीनला चांगल्या पद्धतीचा भाव द्या, कापसाला चांगल्या पद्धतीचा भाव द्या. जे काही त्याचा खर्च असेल त्याच्या आधारात तरी त्याला 5-50 हजार रुपये उरले पाहिजेत, 10-5 हजार उरले पाहिजेत, अशा हिशोबाने तरी त्याला पैसे द्या, त्याला भाव द्या. त्याशिवाय तो पूर्णपणे शेतकरी हा रस्त्यावर आलेला आहे. शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचा पैसा आता उपलब्ध नाही. मायबाप सरकार, शेतकऱ्यांची कर्जमाफी.